नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil तुमच्यासाठी घेऊन आले आहे TechTadka 24x7वर एक जबरदस्त टेक अपडेट. आज आपण बोलणार आहोत Pinterest बद्दल. म्हणजे तुम्हाला माहीतच आहे, जिथे आपण मस्त आयडियाज शोधतो, फॅशन, घर सजावट, सगळं काही. पण हल्ली काय झालंय ना की Pinterest वर AI generated कंटेंटचा पूर आलाय. म्हणजे सगळीकडे बघायला लागलं की नुसतं AIने बनवलेलं कंटेंट दिसायचं. खरं तर युजर्सनी याबद्दल बरीच तक्रार केली होती. पण आता लिसन अप, Pinterest नी यावर एक भारी सोल्युशन आणलंय. त्यांनी काही नवीन टूल्स रोल आउट केले आहेत, ज्यामुळे तुम्ही तुमच्या फीडवर AI content किती दिसावा हे ठरवू शकता. म्हणजे व्हॉट? वा! या फीचरमुळे तुम्ही आर्ट, ब्युटी, फॅशन आणि होम डेकोर अशा कॅटेगरीजमध्ये AI imagery कमी करू शकता. कसं वाटतंय? मस्त आहे ना? सुपर! Pinterest चं म्हणणं आहे की हे नवीन कंट्रोल्स सध्या वेबसाईट आणि अँड्रॉइडवर उपलब्ध आहेत आणि लवकरच iOS युजर्ससाठी पण येतील. प्लस तुम्ही AI generated पिनला सहजपणे रिपोर्ट पण करू शकता. आवडलं नाही तर डायरेक्ट रिपोर्ट करा. CEO mat मॅड्रिगल म्हणाले की आमच्या युजर्सना प्राधान्य देऊन आम्ही हे नवीन GenAI controls आणले आहेत, जेणेकरून लोकांना स्वतःचा Pinterest अनुभव अधिक पर्सनलाइज करता येईल. मानवी क्रिएटिव्हिटी आणि AI इनोव्हेशनमध्ये योग्य बॅलन्स साधण्याचा आमचा प्रयत्न आहे. तर पुढच्या वेळी Pinterest स्क्रोल करताना तुम्हाला नक्कीच हवा तसा कंटेंट दिसेल. म्हणजे AI आणि माणसांची क्रिएटिव्हिटी दोन्हीचा मस्त संगम. Priyanka Patil, TechTadka 24x7.